स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड स्वामी भक्तांचं माझ्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज बरेच स्वामी भक्त कितीही स्वामींची सेवा भक्ती करत असले तरीसुद्धा असुरक्षित आहेत. म्हणजे स्वतःला असुरक्षित वाटतंय, टेन्शन नेहमी वाटत असतं, नेहमी स्ट्रेसमध्ये लाईफ जगतोय असं वाटत असतं. काय माहीत पण कशाची धाकधूक धाकधूक नेहमी आपल्या जीवाला वाटत असते. मुलं शाळेत गेलेली असतात, ते कधी घरी येईपर्यंत मन काय आपलं शांत बसत नाही, सारखं बैचेन असतं, बाबा ती व्यवस्थित कधी घरी येत आहेत. आपल्या घरातील व्यक्ती, मिस्टर असू द्या किंवा कोणीही असू द्या, जे जॉबला जातात ते कधी एकदा घरी येत आहेत, व्यवस्थित आहेत की नाही, असं ना आपल्या महिला वर्गांना ना सारखं काही ना काहीतरी मनात असे विचार येत असतात, बाबा ते व्यवस्थित आहेत का, त्यांचे म्हणजे त्यांना कुठला प्रॉब्लेम यायला नको, असं आज प्रत्येक स्वामी भक्त असणाऱ्या ताईला हा मनात प्रश्न भेडसावतच असतो. या सगळ्यांसाठी ना मी एक छानसा उपाय घेऊन आलेली आहे. मी म्हणजे ना तो उपाय केला आणि मला एवढा छान अनुभव आला ना, म्हणूनच म्हटलं माझ्या यूट्यूबच्या ज्या स्वामी भक्त ताई आहेत त्यांच्यापर्यंत ही म्हणजे हा उपाय सांगावा, कदाचित त्या सगळ्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल. तर साधा सिंपल आहे. तुम्ही तुमच्या तिथल्या लोकल मार्केट असू द्या किंवा तुम्ही जर स्वामी केंद्रात जात असाल तर त्या ठिकाणावरून ना तुम्ही अष्टगंध आणायचा आहे. जो ओला असतो बघा लिक्विडमध्ये, सुका असतो तो आणायचा नाही, आपल्याला लिक्विडमधला अष्टगंध पाहिजे. काय करायचं, तो अष्टगंध घरी घेऊन यायचं आणि ना तो आपल्या देवाऱ्यात ठेवायचं. आता तुम्ही जर दुसऱ्या कुठल्या गुरूंना मानत असाल ना, कारण प्रत्येक जणांचे वेगवेगळे गुरु आहेत, मी स्वामींचं करते त्यामुळे मी स्वामींच्याबद्दल सांगते. जर तुम्ही कुठल्या गुरूंना मानत असाल ना, मग ते गुलाल असू द्या किंवा शेंदूर असू द्या किंवा दुसरं काही उदी असू द्या, जो काही असेल ना ते काय करायचं, आणायचं. पहिल्यांदा आपल्या स्वामींच्या पायापाशी ती डबी ठेवायची आणि ना स्वामींना मनापासून प्रार्थना करायची. तुम्हाला जे काही वाटतंय ना, जे काही मनापासून वाटतंय ना ते बोलायचं की माझ्या घरातील माणसं सुरक्षित राहू द्या, मला असं ना सारखं बेचैन वाटतं. तुमच्या मनात, कारण प्रत्येकाची मेंटॅलिटी वेगळी आहे, प्रत्येकाला वेगवेगळे प्रकार होत असतात. आता कोण घाबरतं, कोणाला दडपणमध्ये सतत जगत असतात, प्रत्येकाचं बघा वेगवेगळं आहे. त्यामुळं तुम्हाला जे वाटते ना ते सगळं मनापासून स्वामींना बोलायचं. ती छोटीशी डबी तिथंच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं, आपलं स्वतःचं ज्यावेळेला आपण आवरतो, छानपैकी तयार झाल्यानंतर ना त्यातलं थोडंसं ना त्या डबीतलं घ्यायचं, जो अष्टगंध आहे ना तो घ्यायचा आणि तो आपल्या कपाळाला लावायचा. काय होतं सांगते तुम्हाला, एवढं ना आपलं तेजस्वी आणि आकर्षकच व्यक्तिमत्व बनायला सुरुवात होते आपण स्वतः बरं का.
आणि ना काय माहीत तो अष्टगंध लावल्यानंतर ना आपल्यात एकदम असं ना पॉझिटिव्ह एनर्जी येते, आत्मविश्वास येतो आणि ना सगळं असं छान हलकं हलकं वाटायला लागतं. अरे कितीतरी दिवस मी ना खूप डोक्यावर जड ओझं घेऊन जगत होते, पण ना मला आता खूप असं हलकं वाटतंय. एक असं ना पॉझिटिव्ह एनर्जी येते. पण एक चुकी करायची नाही बरं का आपण, म्हणजे बरेच जण काही चुकी करतात, तो अष्टगंध असतो ना तो स्वामींना लावतात आणि त्याच बोटानं तोच अष्टगंध आपल्या स्वतःला लावतात. हे बघा, स्वामींच्या कपाळाला लावलेला अष्टगंध परत आपल्या कपाळाला लावण्या इतपत आपण मोठे नाहीये, आपण स्वामींची बरोबरी करू नाही शकत. त्यामुळे स्वामींच्या पायाखालचा जो अष्टगंध आहे ना तो नेहमी लावायचा. आपण जरी देवळात गेलो तरी नेहमी देवाच्या कपाळाचा नाही काढून लावत, आपण पायाखालचाच लावतो. मग इथं सुद्धा ना तो म्हणजे तो अष्टगंध वेगळाच ठेवायचा. आणि ओलाच का घ्यायचा तर ना ओला लिक्विडमध्ये असतो तो लावल्यानंतर सुकून जातो, कारण आपण काही सारखं सारखं लावणार नाही आणि सुकलेला असतो ना तो पटकन असा निघून जातो. हल्ली तुम्हाला तर माहीत आहे खूप भेसळयुक्त मिळतात, त्यामुळे काही सांगू शकत नाही. आपल्याला फक्त आपली श्रद्धा महत्त्वाची आहे, त्या पाठीमागचा भाव महत्त्वाचा आहे. तर काय करायचं, तो व्यवस्थित असा लावायचा स्वतःला. तुम्ही ना किती हे बघा, लगेच काहींना लगेच फरक जाणवेल, काहींना जरा वेळ लागेल, पण एक ना स्वतःमध्ये एवढं असं आपल्याला म्हणजे सारखं पदोपदी जाणीव होते, नाही माझ्या कपाळाला स्वामींचा अष्टगंध आहे, मला कोणी काही करणार नाही, माझ्याकडे कुठली निगेटिव्हिटी येणार नाही. आणि ना कोणतं टेन्शन संकट असू द्या, काही काही आलं तरी काही वाटत नाही, मी त्याला सामोरे जाऊ शकते, कारण स्वामींची शक्ती, स्वामींचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. असं ना आपल्याला भरपूर असं छान वाटायला लागतं. आणि यानंतर काय करायचं तुम्हाला सांगते, तुमची मुलं जर शाळेत जात असतील, हल्ली शाळेत तर असा अलाउड नसतो, पण एक छोटीशी टिकली लावायची, त्यांना सांगायचं काही नाही, तुम्ही शाळेत चाललाय ना तर स्वामी तुमच्यासोबत येणार आहेत, म्हणजे त्यांना पण ना असं छानसं एक पॉझिटिव्ह एनर्जी द्यायची. यामुळे काय होतं, मुलांना पण ना एक छानसा कॉन्फिडन्स येतो आणि मुलं पण शाळेत जातात. तुमचे मिस्टर असतील किंवा कामावर जर दुसऱ्या घरातले कोणी जात असतील ना, तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही स्वतः लावा किंवा त्यांना सांगा तुम्ही जाताना स्वामींच्या पाया पडताना त्यावेळेला तुम्ही सुद्धा तुमच्या कपाळाला लावा. त्यांनाच तुम्ही ना एक 8-10 दिवस गेल्यानंतर त्यांना विचारा की बाबा तुम्हाला कसा अनुभव आलाय. कसं असतं सांगते, आता आपल्यावरून विचार करूया. ज्या वेळेला आपण असलं आपल्या कपाळाला अष्टगंध किंवा काहीतरी असं बघा गुलाल हे लावून बाहेर पडतो, ज्या वेळेला समोरच्याची नजर आपल्यावर पडते तर सगळ्यात पहिला आपल्या चेहऱ्याकडे बघितलं जातं. आणि ज्या वेळेला दोन्ही भुवयांच्या मध्ये तो अष्टगंध असतो ना तो समोरच्याची ऊर्जा लगेच खेचून घेतो. म्हणजे जर समोरचा आपल्याबद्दल काही निगेटिव्ह बोलणार असला किंवा आपल्या बाबतीत जरी काही घातपात करणार असला किंवा काही, आता बघा बाहेर गेल्यावर काही वेळ सांगून येत नाही आणि कोण काय आपल्या बाबतीत करत असेल, निगेटिव्ह विचार जरी करत असेल ना तर तो तिथंच थांबणार. कारण त्याच्या डोळ्याला जर आपल्या समोरच्याच्या डोळ्यातला अष्टगंध दिसला ना तर तो आपल्याबद्दल जरी वाईट बोलणार असला ना तरी तिथं स्टॉप होणार.
आता आपण स्वतः विचार करा ना, जर आपण बाहेर गेलोय आणि आपल्याला एखादा असा दिसतोय, आपल्याला म्हणजे कोण दुश्मन आपला किंवा कोण हित वाईट चिंतनारा जरी दिसला आणि आपलं जर त्याच्या कपाळाकडं लक्ष गेलं, जरी आपल्या मनात त्याच्याबद्दल जरी वाईट विचार आला ना तरी आपण नाही त्याच्याबद्दल वाईट बोलणार, आपण पॉझिटिव्ह, नको नको हा मंदिरातनं आलाय किंवा यानं देवाचं काहीतरी लावलंय नको, म्हणजे आपलं मनसुद्धा आपल्याला रोखतं, नको ह्याच्याबद्दल वाईट विचार करायला नको किंवा काहीच करायला नको. आपण एक छानशी स्माईल देतो आणि निघून जातो. अगदी तसंच आहे, जरी आपल्या कपाळाला अष्टगंध समोरच्यानं बघितला ना, समोरचा जरी ठरवून आला असला ना तरी तो आपल्याबद्दल निगेटिव्ह नाहीच बोलू शकत. यामुळं ना आपल्याला सुद्धा सुरक्षित वाटतं की आपण जरी बाहेर गेलो ना तर आपल्याला एक असं ना सुरक्षित वाटायला लागतं की बाबा आपल्याबरोबर स्वामी आहेत, आपल्याबरोबर स्वामींचा अष्टगंध लावलेला आहे, त्यामुळे स्वामींचा आशीर्वाद आहे. आणि मी ज्या काही कामाला निघालोय, साधं भाजी आणायला जरी तुम्ही गेला असाल ना तरी तुम्हाला ना, आता तुम्ही म्हणणार हां त्यात काय एवढं भाजी आणायला तर कुठं एवढी सुरक्षितता पाहिजे, पण नाही, हल्लीच्या जगात तर तुम्हाला माहीत आहे कधी काय त्या आपण आपलं मन एक बाबा आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळावी, जरी कुठं बाहेर गेलो ना कोणत्याही कामाला जात असला ना त्यावेळेला तर लावायचा तो लावायचाच, पण दररोजच्या लाईफमध्ये पण लावायला शिका. यामुळं ना महिला वर्गांना विशेष सांगते, तुमच्या मनात जी नेहमी असं घाबरट वातावरण तयार झालेलं असतं किंवा भीती असते किंवा दडपण असतं ना, ते सगळं आपोआप कमी होणार आहे. एवढी त्या अष्टगंधामध्ये पावर आहे ना की आपल्यातील नकारात्मक शक्तींना तो बाहेर काढतो. आपल्यासोबत आपल्या घराला, आपल्या घरातील माणसांना ना तो पॉझिटिव्ह ठेवायला शिकवतो. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या पहिल्या काळातील जी लोकं होती ना ती बघा नेहमी ना अजूनही आपल्या घरात असतील ना तरी नेहमी ना कपाळाला काहीतरी अबीर असेल, बुक्का असेल किंवा गुलाल असेल, काही ना काहीतरी चंदन, काही ना काहीतरी ते लावायचे. का तर त्यांची अशी श्रद्धा होती की देवाच्या पायाखालचा आहे ना, मग ते लावल्यानंतर आपल्याबरोबर देवाचा आशीर्वाद असतो, आपलं देव संरक्षण करतो. तुम्ही जुन्या काळातील माणसांना विचारा, तुम्हाला कळेल. तुम्हाला सांगू का मला हे कसं सुचलं, माझ्या आई ना नेहमी आम्ही सासरी जरी निघालो किंवा कुठे बाहेर निघालो किंवा आता मुंबईला येताना ती ना नेहमी काय करते, उद्या अष्टगंध असू द्या किंवा उद्या असू द्या, तिच्याकडे जे काही असेल ना ती आपली ते घेते, सगळ्या देवांच्या देवघरात जाते, सगळ्या देवांच्या पायाला लावते थोडं थोडं आणि त्या पायाचं आम्हाला लावते. आणि आम्ही बरोबर जाताना ती आणि लावणार आणि आम्हाला म्हणणार काही टेन्शन घेऊ नका, तुमचं काम व्यवस्थित होईल किंवा काही असू द्या, जे काही असेल ते ती आपली बोलत असते. आणि तिचं फक्त एकच, त्याच्या पाठीमागची तिची एकच भावना असते की माझी मुलं त्यांच्या ठिकाणी सुरक्षित पोहोचू दे, त्यांचं काही काम असेल ना ते व्यवस्थित होऊ दे आणि सुरक्षितच माझ्या घरी येऊ दे. आता आम्ही कधी कधी 3-3 6-6 महिन्यांनी घरी जातो तरी तिचं त्याच्या पाठीमागं हीच भावना असते, बाबा तुम्ही सुरक्षित राहावा, याच्यासाठी ती सगळ्या देवांच्या पायांचं ते हे करून आम्हाला लावत असते. आणि तिची पण अशी ठाम भावना असते की माझ्या देवांचा आशीर्वाद माझ्या मुलांच्या पाठीशी आहे. आणि ती आम्हाला नेहमी म्हणत असते, त्याशिवाय ती की नाही एका पुडीतसुद्धा बांधून देत असते की नाही तुम्ही हे देवाचं घेऊन जावा, तुम्हाला कधी काय कुठं वाटलं कुठंही जाताना ना नेहमी लावा, असं म्हणजे ती सांगत असते. असं त्यावेळेला का आता ही कितीतरी वर्ष झालं ही आमच्या घरी प्रथा चालू आहे, त्यावेळेला असं काही वाटलं नाही बाबा की म्हणजे याच्या पाठीमागं काहीतरी असेल. पण ना जसजसं असं इथं आले किंवा गुरुचरित्राचं पारायण केलं ना त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टींचा असा अनुभव यायला लागला, बाबा हे करतायत त्याच्या पाठीमागं काहीतरी कारण आहे आणि आपल्यालाही किती सुरक्षित वाटतं आणि घरच्यांनाही किती म्हणजे छान वाटतं की बाबा देवाचा आशीर्वाद आपण आपल्या मुलांच्या सोबत पाठवलेला आहे. म्हणजे माझ्या आईकडनं हे मला ज्यावेळेला मी म्हणजे बरेच वर्ष झालं ती करते, पण मला हे आत्ता अनुभव आला ना, म्हणजे ती एक असं तिला छान वाटतं बाबा देवाचा आशीर्वाद माझ्या मुलांच्या सोबत आहे. आणि ज्यावेळेला मी हे करायला लागले ना माझ्या घरात प्रयोग, त्यावेळेला मला सुद्धा जाणवलं अरे किती म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी येते या सगळ्यातून, कसलं म्हणजे आपल्या घरातील. आणि ज्यावेळेला आपल्या घरातील सुद्धा बाहेर जातात बघा, त्यांच्या कपाळाला अष्टगंध असतो, तेव्हा ते सुद्धा सांगतात की बाबा आम्हाला ना आम्ही ज्यावेळेला बाहेर जातो ना त्यावेळेला आम्हाला समोरून विचारलं जातं, अरे आज देवाचा अष्टगंध लावलाय, काय काय विशेष, काय असं तसं. त्यावेळेला सांगतो काही नाही असंच असं म्हणजे. आणि समोरचंही बोलताना आपुलकीनं बोलतो आणि ना एक वेगळंच चेहऱ्यावर तेज येत असतं आणि प्रभावी व्यक्तिमत्व आपलं बनत असतं. त्यामुळं ना माझ्या ज्या स्वामी भक्त ताई आहेत ना त्यांना मी एक सांगू इच्छिते, तुम्ही जर हा एक प्रयोग करून बघा, तुम्हाला एवढा छान अनुभव येईल. आणि जर खरंच छान अनुभव आला ना तर तुमच्या ज्या ओळखीच्या एक 10 अजून लोकं असतील ना त्यांना पण सांगा बाबा असं असं आहे तुम्ही घ्या. हे बघा ज्या चांगल्या आपल्या आयुष्यात गोष्टी घडतायत ना ते दुसऱ्यांना सांगण्यात काही वाईट आहे. आणि ज्यावेळेला आपण चांगल्या गोष्टी लोकांना सांगू त्यावेळेला आपल्याकडे त्याच्या दुप्पट चांगल्या गोष्टी येत असतात, हे पण नेहमी लक्षात ठेवा. आणि स्वामींचा अष्टगंध लावणं हे कधीच कुठे चुकीचं नाही आहे. पहिल्या काळातील लोकं बघा काही ना काहीतरी कपाळाला नेहमी लावायचे आणि त्यांचं असं मत होतं की नाही आपल्यावर आपल्या पूर्वजनांचा म्हणा किंवा देवदेवतांचा आशीर्वाद राहावा म्हणून हे लावलं जातं. आणि एक कुठंतरी सकारात्मक पॉझिटिव्ह एनर्जी मिळण्यासाठी आपल्या घरात आपण ज्या आज हल्ली महिला सगळ्यांना अशा असुरक्षितची भावना आपल्या मनामध्ये नेहमी साठलेली असते, त्यातून बाहेर पडायला आता तुम्हाला तर माहीत आहे स्वामी म्हणजे ब्रह्मांडांचे नायक आहेत आणि त्यांचा आशीर्वाद म्हणजे ते काही सांगायलाच नको. आणि तुम्ही आता मंदिरातून ज्या वेळेला आपण येतो त्यावेळेला बघा आपल्या कपाळाला काहीतरी म्हणजे देवाचं ते लावलेलं असतं, गुलाल असू द्या, सेंदूर असू द्या, हळदी कुंकू काहीही असू द्या, ज्यावेळेला आपण लावतो त्यावेळेला समोरचा येणारा आपल्याकडे किती छान बघून हसतो, हां काही नाही तुम्ही मंदिरातून आला का, हां हां ठीक आहे. आणि आपल्याला पण किती छान वाटतं ना की आपण एक मंदिरात जाऊन आलो, एक पॉझिटिव्ह एनर्जी. आणि गेल्यावर आपण मंदिरात हक्कानं लावतो का तर आपल्याला त्याशिवाय बरं वाटत नाही. आपण गेलो मंदिरात की आपली नजर शोधत असते, बाबा इथं कुठं गुलाल आहे का, इथं कुठं सेंदूर आहे का, कधी एकदा किंवा जिथं धूप पडलेली असते अगरबत्तीची ती तरी आपण लावतो का तर त्या ज्या वेळेला आपण कपाळाला लावतो ना त्याच वेळेला आपल्याला वाटतं नाही आपण मंदिरात आलोय याचं सार्थक झालं, आपल्याला देवाचा आशीर्वाद मिळालेला आहे.
जोपर्यंत आपण ते कपाळाला लावत नाही ना तोपर्यंत आपलं मन शांत बसत नाही. अगदी तसंच आहे. तुम्ही ना घरामध्ये आहात ना, आपण जरी घरी असलो तरी आपल्याला हल्ली सुरक्षित नाही वाटत. त्याच्यासाठी आपण आता काही म्हणतील आपण कुठे बाहेर जातो, आपल्याला काही लावायची गरज नाही, पण नाही, असं नाही करायचं. आपण सुद्धा लावायचं का तर आपल्याला ती एनर्जी अनुभवायची आहे. आपल्यात जे नकारात्मक विचार येतात किंवा नेहमी काही ना काहीतरी आपल्या डोक्यात भरत असताना त्यातून बाहेर पडायचं असेल ना तर हा एक छानसा असा उपाय आहे. प्लीज ज्या स्वामी भक्त ताई आहेत ना, प्लीज मी एक सांगते, तुम्ही एक व्हिडिओ बघताय ना, एवढं शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला आहे ना, तर फक्त एकदा हे ट्राय करून तरी बघा, तुम्हाला किती छान अनुभव येते ना ते तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींना ना माझा व्हिडिओ शेअर नाही केला तरी चालेल, शेअर करू नका, पण फक्त तुम्ही एक अष्टगंध लावायला सांगा आणि त्याच्या पाठीमागं काय काय तुम्ही एक स्वतः अनुभव घ्या आणि मग त्याचा तुम्ही दुसऱ्यांना पण अनुभव सांगा. एखादी चांगली गोष्ट जर दुसऱ्यांना दिली ना तर तुम्हाला एक सांगते, आपल्याकडे दुप्पट येते. त्यामुळे आता तुम्ही विचार करा, ठीक आहे. आणि जर कोणती ताई जर लावत असेल आणि तिलासुद्धा असा जर छानसा अनुभव येत असेल ना तर प्लीज नक्की कमेंट करून सांगा, बाबा तुम्हालासुद्धा असे छान छान अनुभव येत आहेत म्हणून. ठीक आहे, हा व्हिडिओ इथंच थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.